हाय फ्रेंड, आता मी रेडी झाली बघा. मस्त मस्त छान छान साडी घेतली, ऑनलाईन मागवली होती तशी तर साडी मी फक्त दीडशे रुपयाला.
मम्मा मी पण येऊ तुझ्यासोबत.
कलर किती सुंदर आहे. पिवडी पण रेडी झाली.
मी पण येऊ.
आता चालले मी हॉस्पिटलला.
मम्मी मी पण येऊ तुझ्यासोबत.
नको येऊ, दरवाजा उघडाच असते की घरी बस आता.
मी मी असं धरलं होते.
नको येऊ गा, तिथं नंबर लागतंय. सकाळी नंबर लावलाय पण नंबर लागतंय का नाही काय माहित नाही अजून. लवकर माघारी या.
म्हणजे मी बाहेर बाहेर बसते की नाही तिथंच
इथं हां कुलूप लावू का मग घराला?
हा.
चल लावूया कुलूप.
तुला पप्पा जवळ जायचं बसायला बाहेर? जा बाहेर, बाहेर बस.
हाय फ्रेंड, आम्ही हॉस्पिटलमध्ये आलोय आता. बघा गर्दी केवढी मोठी आहे, काय गर्दी झाली. आणि डॉक्टरांनी चिठ्ठी दिली नाही मला सोनोग्राफीच्या, मग बसावं लागलंय. आवाज जात नसेल. पिवडी बी आली आमच्यासोबत. घरी बसायचं तर चिठ्ठी द्यायला विसरून गेले बघा. तिकडे सोनोग्राफीला नंबर लावलाय, ब्लड चेक करायचंय, चिठ्ठी पण नाही, काहीच नाही. डॉक्टर पण विसरभोळे झालेत काय की बाबा आजकाल. हा लय गर्दी, फुल गर्दी असते या दवाखान्याला. आज परत यावं लागलं. दहा दिवसाखाली चालते मी हॉस्पिटलमध्ये, त्यावेळेस गोळ्या वगैरे गेले घेतल्या होत्या. आता ब्लड आणि सोनोग्राफी तेवढं राहिलंय माझं. बघूया आपण ब्लड वाढलंय का नाही. गेल्या महिन्यात ब्लड लावलं होतं. बोल की.
हॅलो फ्रेंड, कसे आहात?
हां,
मस्त आहात का? बरं आहात का?
एवढ्या दमानं बोलल्यावर आवाज कसं जायचा?
फुलके
आणि पिवडीला घरी बसायला सांगितलं होतं, ती काय घरी बसली नाही, आता आली सोबत माझ्या. लय मोठे चेकअप करायचे मला, त्यासाठी लय मोठे पैसे आणावे लागते. एवढी पर्स चार पाच हजार भरून. जेवलीस का पिऊ? काय बनवलं होतं आज जेवायला?
जेवले की बटाट्याची भाजी,
होय, बटाट्याची भाजी, चपाती, दूध चपाती, बटाट्याची भाजी, मिरची आणि
मिरची पप्पानी खाय.
मिरची पप्पाने खाल्ली. आणि रात्री आम्ही भजे बनवले होते. तुम्ही टाकलाच नाही व्हिडिओ.
रात्री स्वीटी दीदीचा बड्डे होता.
होय अगं,
समोसा आणलेला, केक आण हा आणि केक आण केक आणलेला.
समोसा आणला होता, मला तर दिलाच नाही, तूच खाल्ला. केक केक नाही दिला, समोसा दिला फक्त. समोसा म्हणजे चांगलं चांगलं खाते आणि मला वाईट वाईट देते का नाही?
वा औ हा
मग काय समोसा खात असते तो कुठं? केक द्यायचा असतं मला पण खायला. एक घास सुद्धा दिला नाही, एवढा सुद्धा.
हे एवढासा तर दिला की ग.
नाही दिला. आता मोठ्याने बोलता येत नाही मैत्रिणीनं मला. येतंय पण आवाज जाते ना सगळीकडे, मग ते बघते आपल्याकडं.
हम्म.
काय झालं? काय म्हणतो? पप्पा जवळ का नाही बस? तिथं बसता येत नाही. पप्पा जवळ बस ना बाहेर.
हाय मैत्रीण, चला आता आम्ही घरी चाललो. झालं काम आमचं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालं आमचं काम आता. लय लोक, लय गर्दी असते आज दवाखान्याला इथं, आहे का नाही? संध्याकाळी जाऊ आपण. हा,
संध्याकाळी नका बिंदाची.
मग काय
दुपारच्याला दुपारच्याला गणपतीला जाऊया.
दुपारच्याला? हा, डकपिंपरीला जायचं.
हं.
नग बाय, डकपिंपरीला कंटाळा येतोय मला जायला, पाऊस पडतोय.
अगं जाऊया की ग, जाऊया.
चला आलो आता आम्ही घरी. काय ग बाई, कसं करा, पाण्याचं ठेवलंच नाही. पाहिले सुचलेत ग तरी आज कमी झालेत म्हणायचं पाय माझं ना,
हम्म.
नाही तर लय सुचतात, टंग होते.
हो, मग किती वाट.
थांबा, बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. कशाचा व्हिडिओ काढायला लागली मी तर. <laughs>
हे मम्मी, कुणी शिकली?
अगं शी नाही केली ती.
मग काय?
पिल्लू आहे गांडुळाचं, काय म्हणतात त्याला, दावना.
एक मम्मी.
हा हा करायचा.
हाकल त्याला, हाकल. हा.
पाऊस नाही आज, पावसाचं वातावरण.
आवाज आलाय. हो हो, गांडग्याची पिलू.
बुधवारीच जातो आता आम्ही दवाखान्याला अजून.
हो, गांडग्याची पिली. नाही.
हाय मैत्रिणींनो, आता बुधवारी जातो आम्ही सोनोग्राफीला.
बुधवारी नाही सोनोग्राफी.
हा
बुधवारी नसती सोनोग्राफी.
असते सकाळ सकाळी लवकर असते.